नमस्कार, आपण पाहत आहात Marathwada 24 तास न्यूज. आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.
निलंग्यात आता हुकुमशाही आणि घराणेशाहीला डावलून लोक मतदान करतील. ज्यावेळी शिवसेनेच्या मंत्र्यांवरती असे आरोप झाले त्यावेळी तात्काळ मंत्रिमंडळातून हकालपट्टी केली. मात्र देवेंद्र फडणवीस अशा मंत्र्यांना पाठीशी घालत आहेत. निलंगामध्ये घराणेशाही आणि हुकुमशाहीला आता सर्वसामान्य माणूस कंटाळला आहे. सर्वसामान्य नागरिक आता उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यावर विश्वास ठेवून स्थानिक स्वराज्य संस्था हातात देतील असा विश्वास चंद्रकांत खैरे यांनी व्यक्त केला. ऑन माणिकराव कोकाटे. याआधी ठाकरे सरकार असताना आमच्या काही मंत्र्यांवरती आरोप लागले होते. त्यावेळी तात्काळ स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी त्या मंत्र्यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी केली होती. मात्र अशी करण्याची धमक मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये दिसत नाही. यामुळे ते अशा भ्रष्ट मंत्र्यांना पाठीशी घालण्याचं काम करत असल्याचा घणाघाती आरोप चंद्रकांत खैरे यांनी केला आहे.